औंढा रोडवरील कोर्टा पाटीजवळ भर दिवसा बँक कर्मचाऱ्याला लुटण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली असून या प्रकारामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. दिवसा ढवळ्या रस्त्यावरच हा थरारक प्रकार घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राथमिक माहितीनुसार मध्यवर्ती बँकेचा एक कर्मचारी कामानिमित्त मोठी रक्कम घेऊन ये जा करत होता. त्याचवेळी एका अज्ञात वाहनाने अचानक त्याला धडक दिली. या धडकेमुळे कर्मचारी रस्त्यावर पडला. या घटनेचा पुरेपूर फायदा घेत आधीच टपून बसलेल्या दुसऱ्या दुचाकीवरील आरोपींनी कर्मचाऱ्याजवळील बॅग हिसकावून क्षणात घटनास्थळावरून पळ काढला. सदर बॅगमध्ये मोठी रक्कम असल्याची प्राथमिक माहिती असून नेमकी किती रक्कम लंपास झाली याचा तपास सुरू आहे. या घटनेनंतर काही वेळातच कुरुंदा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून तपासाची चक्रे वेगाने फिरवली असून आरोपीचा शोध घेण्यासाठी नाकाबंदी करण्यात आली असून विशेष पथकही सक्रिय करण्यात आले आहे.